Audio Jungle. Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना भेटीगाठींना उत्स्फूर्त प्रतिसाद. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतो आहे. आज प्रभागातील कुंदननगर परिसरात उमेदवारांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला आणि या भेटीगाठी दरम्यान नागरिकांनी विविध नागरी समस्या, मूलभूत सुविधा तसेच विकास कामांबाबत आपल्या अपेक्षा मांडल्या. महिलांनी उमेदवार मनीषा श्याम लांडे, वर्षा जगताप यांचे हळदीकुंकू करून औक्षण करत मनापासून स्वागत केले. नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं उमेदवारांनी यावेळी सांगितलं आहे. कुंदननगर परिसरात झालेल्या या भेटीगाठींमुळे प्रचाराला अधिक गती मिळाली आहे.
सांगाल एकंदरीत आज कुंदननगर या भागामध्ये तुम्ही प्रचार घेतायत, मोठा प्रतिसाद मिळतोय.
खरं तर प्रभाग वीसमध्ये आपण बघितलंय की असेल एच ए कॉलनी, संत तुकाराम नगर असेल, वल्लभनगर, फुलेनगर, लांडेवाडी, कासरवाडी, नाशिक फाटा आणि आता कुंदननगर हा भाग आहे. प्रभाग वीसमध्ये कुंदननगर हा भाग देखील येतो आणि खरं तर सातत्याने गेली अनेक वर्ष श्यामअण्णा लांडे या ठिकाणी नगरसेवक असताना त्यांनी अनेक विकास कामे या ठिकाणी केली. इथं सर्वसामान्य नागरिक असतील, त्याच्यानंतर यंग जनरेशन असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांसाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून श्यामअण्णांनी कामं केलेली आहेत. मग त्यामध्ये व्यापारी असतील, असे अनेक लोक या ठिकाणी नागरिक त्यांच्या समवेत असताना त्यांनी अनेक विकास कामे या ठिकाणी केली आणि खरं तर त्या विकास कामांचा आज आम्हाला या ठिकाणी पर प्रत्यय येतोय, कारण की आम्ही ज्यावेळेस लोकांमध्ये फिरतोय तेव्हा लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत की अण्णांनी आमच्यासाठी हे काम केलं, अण्णांनी आमच्यासाठी ते काम केलं, खरं तर हीच अण्णांच्या कामाची पावती आहे आणि ती आणि ती सगळी पावती खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे आणि म्हणून कुंदननगरचा जो प्रतिसाद आहे तो आम्हाला खूप उत्साहपूर्वक वाटतो.
साल हो गया कि हम वो ग्राउंड भी यूज़ कर रहे हैं जो कासरवाड़ी में बनाया हुआ है. वहाँ का गाय वहाँ पे जो भी मैनेजमेंट है सब अप टू डेट है, एकदम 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 सेफ है, चाहे बच्चा घूमे या लेडीज़ घूमे. और वहाँ पे स्विमिंग पूल है, बड़ों के लिए बैडमिंटन कोच है, बच्चों के लिए गार्डन है, हमारे लिए वॉकिंग प्लाजा है. साइड बाय साइड बच्चों का खेलना भी हो जाता है और हमारा वॉक भी हो जाता है.
आज श्याम लांडे असतील, जितूभाऊ असतील, वर्षा गायकवाड, जगताप असेल, अ, पूर्ण पॅनल जो आहे तो आज तुमच्या भेटीला आलेला आहे. काय सांगाल एकंदरीत?
श्यामांना आमचे जवळचे आहे आणि विकासाचं काम म्हणजे अण्णांनी केलं आहे, म्हणून आम्ही त्यांच्या घराचे आहे, पूर्ण पाठिंबा आहे त्यांना, पूर्ण पॅनेलला वोटिंग करणार आहे. आणि विकासाचं काम केले, जसं आता कोरोना काल होता, कोरोना कालमध्ये आम्हाला कोण पण दिसलं नाही, पण जे काय आमची समस्या होती आम्ही श्यामांनाकडे गेले, त्यांनी पूर्ण कॉलनीमध्ये सॅनिटाईज करून घेतला, मग मास्क वाटप केले, सर्वांना सहकार्य केला. काय पण अडचणी आली, हॉस्पिटलची वेळी आली का काय एमर्जन्सी आली, तर अण्णाने आम्हाला खूप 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 मदत केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.